खरं म्हणाल तर आज छायाचित्रकारांचं कौतुक झालं, खरं सत्कार छोटीशी भेटवस्तू असेल पण त्याच्यात प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी आपण या ठिकाणी आलात आणि तालुका पत्रकार संघाकडून जो सन्मान तुम्ही स्वीकारला त्याबद्दल तुमचे विशेष धन्यवाद. आणि खरं कौतुक करायचं झालं तर मी सचिन रेडकर यांचं करेन. कारण काय तर सचिन रेडकर यांच्या कल्पनेतून एवढे काही एकापेक्षा एका एकामागून एक एकामागून असे नवनवीन कार्यक्रम या ठिकाणी होतात. तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष होताना त्यांची आणि माझी बरीच तू तू मैं झाली एका विषयावरून, मात्र ती ही काय वैचारिक वाद होता. मात्र सचिन रेडकर हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या डोक्यातून एक कल्पना आली आणि ती आज सत्यात त्यांनी उतरवली आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्व सहकारी आज या ठिकाणी आहोत. दोन हजार चार दोन हजार पाच मध्ये पहिला लोकमत लॉन्च झाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. कोकणात लोकमत नव्हता, बाकी ऑल एडिशन लोकमत होतं. त्यावेळी खरी ताकद छायाचित्रकाराची काय असते ती विद्येश सापळे यांनी दाखवून दिली होती. अक्षरशः एक रुपयात पेपर होता सर. आम्ही हातावर पेपर टाकून मी मळेवाड तिठ्यावर उभा राहून सकाळी आठ ते दहा किंवा दहा साडेदहा दोन अडीच तासात मी पन्नास पेपर संपवायचो. एक रुपयात पेपर, एक रुपयात पेपर. तेव्हा पत्रकारिता काय आम्हाला तेवढी मला एवढी जवळून माहीत नव्हती, पण कांबळी सरांचे माझ्यावर उपकार आहेत. मी या पत्रकार क्षेत्रामध्ये आलो, बाराशे पन्नास रुपये पहिला मला त्यांनी मानधन माझ्या हातात दिलं आणि खरी ताकद तो पेपर एक रुपयात घ्यायचे ना ते विद्येश सापळेच्या फोटोमुळे घ्यायचे. कारण हाफ पेज, पहिलं हाफ पेज हे पूर्ण एखादा सीन किंवा एखाद्या पक्ष्यांचा फोटो, आंबोलीचे फोटो, धबधब्याचे फोटो, हे जे नाविन्य म्हणजे त्याची एवढी व्हरायटी होती ना याच्याकडे की तो पेपर खऱ्या अर्थानं लॉन्च कोणी केला तर छायाचित्रकारानं, पत्रकाराने नाही. आणि त्याचं पूर्ण श्रेय त्यातलं हे जातं ते विद्येश सापळेला. आणि विद्येश सापळेने त्यावेळी दाखवून दिलं दोन हजार चार दोन हजार पाच मध्ये की छायाचित्रकारामध्ये काय ताकद असते. आणि अजूनही काही जणांनी कात्रणं कापून ठेवलेली आहेत असे ते फोटोग्राफर. आणि विद्येश सापळे हा ग्रेटच आहे फोटोग्राफीमध्ये, आमचे अनिल पिसे पण ग्रेट ग्रेट आहेत. तर अशी ताकद असलेले छायाचित्रकार आहेत. आणि जरी मोबाईल आलं तरी मोबाईल किती चांगला काढला तर रिझोल्युशनमध्ये फाटतो फोटो, त्यामुळे तुमची ताकद अजूनही टिकून आहे. त्यामुळे तुम्ही काय डगमगू नका. फक्त त्यांनी सांगितल्यामुळे जी ॲडव्हान्स आलेला आहे ना त्याचा उपयोग करा, ॲडव्हान्स लेन्स आलेले आहेत त्याचा उपयोग करा. जुनं काहीतरी आणून काढलं तर परत ते खराब. त्यामुळे तुमची ताकद अजूनही आहे. काय लग्नाला मोबाईल वापरत नाही फोटो काढायला, हळदीला वापरत नाही, फोटोग्राफरलाच बोलवतात. त्यामुळे ते काम कॅमेरे ताकद मोबाईल नाही घेऊ शकत. ही एनर्जी आणि अनिल एवढी ताकद होती की सगळ्या स्टेजवर बसल्यानंतर पुन्हा सगळ्यांना उठायचं, मला रिटेक द्या.
राणे साहेबांना सांगायचं, राणे साहेबांना पण सांगायचं.
ही त्याची एक वाईट सवय पण चांगली सवय होती. राणे साहेबांना पण त्यांनी उठवलेलं आहे. राणे साहेब म्हणाले साहेब जरा रिटेक द्या.
रिटेक द्यायला लावला. ही फोटोग्राफी त्यावेळी ताकद होती.
ते तर उठणार आले.
असा अनिल भिसे आमचा आहे. आणि अनिल भिसेने त्यावेळी एका फोटोला ना मला चार तास झुलवलं.
लग्नात लग्नात.
चार तास एका बातमीला मला फोटो पाहिजे होता, शेवटपर्यंत त्यांनी काय फोटो दिला नाही, कारण खरोखर त्यावेळी मला राग आला त्याचा. पण खरोखर फोटोग्राफर कसा असावा आणि पत्रकार कसा असावा, आपल्या पेपरशी प्रामाणिक असावा. त्यांनी फक्त आणि फक्त तो फोटो तरुण भारतलाच लावला, कारण तो तरुण भारतशी एकनिष्ठ होता. त्यामुळे त्यावेळी मला राग आला. मात्र छायाचित्रकारी ताकद ती होती. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आणि ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.